पाचमधील काही महिला देखील आपल्या सोबत आहेत, त्यांची मते आपण जाणून घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार.
सध्या मतदान सुरू आहे अकलूज नगर परिषदेचं. कोणाला कौल आहे आपला? म्हणजे
मोहिते पाटलांना.
मोहिते पाटील. केलीत का आपले काय मोहिते पाटलांनी?
हो, केलेत की.
बरोबर. अजून काय समस्या वगैरे आहेत का? काय मोहिते पाटलांना सांगू इच्छिणार असं काय नाही का?
नाही नाही.
कुठल्या मोहिते पाटलाकडे म्हणजे आपण जाता की त्यांची तुमच्या समस्या निराकरण होतं?
बाळदादा.
जयसिंह मोहिते पाटील यांच्याकडे गेल्यानंतर तुमच्या सगळ्या समस्याचं निराकरण होतं.
हम्म.
नमस्कार ताई, आपलं नाव काय?
कौशल्या भोसले.
कसं आहे कौल आता नगर परिषद निवडणूक लागलेली आहे, पहिली नगर परिषद आहे, कुणाकडे जास्त कौल आहे आपला?
हां, मोहिते पाटलांकडेच असतं.
तुमच्या सगळ्या एरियाचा वगैरे कसं कौल आहे?
हो, कौल सगळ्यांचं चांगलं आहे.
मोहिते पाटलाकडेच.
हां, हो, कामं पण केलेत आमचे त्यांनी सगळ्यांनी, त्यांच्याकडेच.
काय समस्या? विकास कामं सगळे झालेत.
हो.
काय समस्या आली तर आपण कोणाकडे जाता मोहिते पाटलाकडे? म्हणजे
बाळदादाकड, विजयदादाकड, सगळ्यांकडेच असतं आमचं.
सगळ्या समस्या सुटतात का?
हो हो.
नमस्ते ताई, काय सांगाल, अकलूज नगर परिषद सुरू आहे.
काय नाही, चांगलं आहे सगळं.
नाही.
हो, थोडंसं और अजून स्वच्छ पाहिजे. सर काय नाही.
नाही, पण कौल कोणाला म्हणजे?
तेच बाळदादाला.
बाळदादा.
हम्म.
मावशी, आपलं कसं मत आहे काय?
बाळदादांच्याकडेच.
बाळदादाकडे. बाळदादा करतात का कामं सगळे?
हो, करतात की.
बरोबर. कोणाला उमेदवारी मिळावी मग इथून? त्यांचे नातूचे नाव चर्चेत आहे सयाजीराजेंचं.
त्यांच्या बाजूलाच मिळावी.
नाही, नाही, त्यांचे नातू, बाळदादांचे नातू सयाजीराजे, त्यांचे प्रभाग क्रमांक 5 मधून नाव सध्या चर्चेत आहे.
हं. त्यांनाच देऊ आम्ही बादत नातवालाच.
त्यांना सयाजीराजेंना प्रथम संधी मिळते इथून.
हो हो, त्यांनाच देऊ आम्ही.
तुम्ही सगळे महिला मंडळी आहेत, तुम्हाला विरोधक कोण आहे माहिती आहे का? तुम्ही गृहिणी आहात सगळे.
नाही अजून काय.
नाही की अजून.
नाही काय अजून माहिती.
काय विरोधकांची आतापर्यंत कधी चर्चा ऐकायला मिळते का?
नाही नाही.
नाही नाही,
कधी आतापर्यंत कोण फिरकतं का इकडे विरोधकातलं?
नाही नाही, कोणी नाही, कोणी नाही आलं, तेच येते नुसतं.
कोणीच नाही आले.
मग काय टीव्हीत बातम्यात ऐकायला नावं मिळते ते का त्यांची?
आपण लोहार गल्ली या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत. नमस्कार सर,
विलासराव भरते. हां,
आपलं नाव?
मी विलासराव भरते,
विलासराव भरते म्हणजे शशिकला भरते तुमच्या मालक.
यांचे मालक. हा, माजी सरपंच.
बर. आता अकलूज नगर परिषदेची निवडणूक पहिल्यांदा लागलेली आहे, कसा अनुभव आहे, कुणाला कौल आहे?
बा कौल म्हणजे मोहिते पाटलालाच कौल आहे. गेली 70 वर्षापूर्वीचं अकलूज, तिथं माळरान होतं, तिथं सहकार महर्षीने हरित क्रांती करून आज एवढा कायापालट केला. काय इथं चांगल्या सुविधा म्हणजे पाण्याची सुविधा चांगली आहे, मोठमोठे दवाखाने, शिक्षण संस्था आहेत, कारखाने आहेत, त्या माध्यमातून हजारो लोकांना काम दिलेलं आहे, त्याची जाणीव आहे लोकांना. त्याच्यामुळे ते मोहिते पाटलाशिवाय त्यांना पर्याय म्हणजे आम्हाला पर्यायच नाही.
त्यांचे उपकार आहेत आमच्याकडं. गेले 4 पिढ्या झाला आम्ही त्यांच्याशी कनेक्टिव्ह आहे. आता सुद्धा त्यांच्याच मागं आहे आणि त्यांचंच पॅनल 100% येणार.
हे लोकांच्या प्रभागातील काय समस्या असतील तर आपण कोणाकडे मांडता?
हां, मोहिते पाटलाकडंच.
कोणत्या मोहिते?
मोहिते पाटील म्हणजे विजयदादा, बाळदादा, आता नवीन धैर्यशील भैया, रणजित दादा यांच्याकडे आम्ही समस्या घेऊन जातो आणि त्याचे निराकरण करते ते ताबडतोब.
विरोधक पण सध्या अकलूज नगर परिषदेसाठी मैदानात उतरलेले दिसत आहेत.
हां
स्वतः पालकमंत्री यांनी येऊन त्यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत.
हां,
त्याकडे कसं बघता?
शेवटी कसं आहे, प्रत्येकाला लोकशाहीत अधिकार आहेत काय, त्यामुळे ती येणार, त्यांचे त्यांच्यापर्यंत ती प्रचार करणार, येणार जाणार. पण शेवटी मोहिते पाटलाशिवाय आम्हाला पर्याय नाही. ज्या काही समस्या आहेत ती लोकल मोहिते पाटीलच सोडवणार. आज जी काय जे तालुक्याची म्हणा, अकलूजची जी काय विकासाची गंगा आणली ती मोहिते पाटलांनीच आणलेली आहे. त्यावेळेस काय पालकमंत्री नव्हते किंवा अजून हे दुसरे कोण आलेले आहेत नवीन माझे आमदार, ते काय इथं नव्हते, असं आहे.
नाही, पाठीमागच्या काही दिवसापासून निवडणुका लांबल्यामुळं, प्रशासक असल्यामुळं नागरिकांच्या काही समस्या वाढल्यात का?
हां, समस्या असतेच की, पण त्याच्या आता रणजितदादांनी 200, 250, 300 कोटी आणलेत, त्या माध्यमातून गावातनं कामं चालू आहेत गटारीची ह्याची, त्याच्यामुळे थोडा त्रास होणारच आहे, तेवढा सहन करावा लागणारच आहे आपल्याला. पण इथून पुढचा काळ म्हणजे सुवर्ण काळच येणार आहे, असं आहे.
नगराध्यक्ष आता आपण आपल्या सौभाग्यवती सरपंच राहिलेले आहेत.
हां, हम्म
आता अकलूज नगर परिषदेची पहिली नगराध्यक्ष महिला ती कशी असावी आपल्याला वाटतंय?
हम्म
म्हणजे
सुसंस्कृत, क्वालिफाईड बी असावी, अभ्यासू असावी, काय असं मला वाटतं.
काय
एकंदरीत माझ्या आमदाराची जी काय आता सध्या अकलूजमध्ये यंत्रणा चालू आहे, तर त्यांचे जे काय कार्यकर्ते आहेत, एकंदरीत तुम्हाला तुमचं राजकीय पार्श्वभूमी आहे, माझ्या आमदारांच्या राजकीय ह्याच्याविषयी काय वाटतं?
माझ्या आमदाराविषयी त्यांच्याविषयी काय मला सध्या काय बोलायचं नाही. ते नवे आहे, त्यांचं काय सध्या इथं कार्यच नाही. काय जे काय आत्तापर्यंत 70 वर्षात विकास झाला आहे ती मोहिते पाटलामुळे झालेला आहे, तेव्हा जनता त्यांच्या मागच जाणार आहे, लक्षात.
नाही, पण टोकाच्या टीका मोहिते पाटलावर ते माजी आमदार करताना दिसत आहेत.
टीका करू दे गे, टीका केला मोहिते पाटील संयमच घेतात, जेवढा संयम तेवढा चांगला, असं आहे. टीका करणारी करतच राहणार आहे, त्यांचा तो अधिकार आहे. लोकशाहीत कुणी कोणावर टीका करतंय त्यांचा अधिकार आहे. शेवटी त्याला संयमानच उत्तर द्यायचं, संयमाच्याच मागे लोक जाणार शेवटी.
अकलूजच्या जनतेला आपण आता माजी सरपंचाचे पती म्हणून काय आव्हान कराल थोडक्यात?
काय नाही, जो आजपर्यंत मोहिते पाटलांची कामं केली आहेत त्याच्या मागेच मोहिते पाटलाच्याच आम्ही जाणार, लोकांनी जावं असं माझं वैयक्तिक मत आहे.
काय मामा तुमचं?
विजय अर्जुन लोहार.
कसा आहे कौल अकलूज नगर परिषदेचा?
अकलूज हे मोहिते पाटलाचं कुटुंब आहे आणि हे कुटुंब कधीच त्यांना विसरणार नाही. त्यांनी राजकारण कधीच केलेलं नाही. प्रत्येक कुटुंबाशी संपर्क साधून प्रत्येक कुटुंबाच्या अडीअडचणी पहिल्यापासून जाणत आलेले आहेत. एकमेव मोहिते पाटील.
जे काय काय विकास कामं केली वगैरे थोडक्यात सांगाल का आम्हाला?
त्यांनी विकास कामं, अकलाई मंदिर, किल्ला, परत शंकरनगरचे शंकराचे मंदिर एक नंबर करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे बाहेरचे पर्यटक येणारे सर्व त्यांचंच नाव घेतात.
तर लोहार गल्लीतील मतदारांचा कौल कोणाकडे असणार आहे?
कौल मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
हां.
आपल्याला प्रभागात जर काही समस्या वगैरे आला तर कोणत्या मोहिते पाटलाकडे आपण जाता?
आम्ही आमचे कुलदैवत म्हणजे बाळदादा, नंतर धैर्यशील भैया, नंतर रणजित दादा.
तर आता आपण प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिकांचे कौल जाणून घेतला. हा प्रभाग जो आहे 5 नंबर प्रभाग, या प्रभागाचे वैशिष्ट्य म्हणजे हा ग्रामपंचायतमधील वार्ड क्रमांक 4, या वार्ड क्रमांक 4चे आणि आता सध्या जो प्रभाग क्रमांक 5 आहे या प्रभागाचे वैशिष्ट्य म्हणजे सध्याचे विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे देखील या वार्डमधून प्रथमतः त्यांची राजकारण एंट्री झाली होती. वार्ड क्रमांक 4मधून ते मताधिक्याने निवडून आले होते. त्यानंतर मोहिते पाटील कुटुंबातील अनेक जण या वार्डाचे नेतृत्व त्यांनी केलेलं आहे आणि पुढे जाऊन ते राज्याचे नेतृत्व ते करताना दिसले आपल्याला. त्यामुळे या वार्डातील नागरिकांचे आपण मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला.